इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. पहा, मागील व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन तपासणी कशी करायची, याचं जर्मिनेशन कसं जर्मिनेट होतं का नाही सोयाबीनचं, याच्यासाठी आपण व्हिडिओ केला होता. आता किती टक्के जर्मिनेशन झालं हे आपण पाहूया. पहा, अशा प्रकारे काही बिया आपण टाकल्या होत्या, सरळ टाकल्या होत्या, म्हणजे अशा उघड्या टाकल्या होत्या. त्याच्यातलं जर्मिनेशन पाहूया. हे पहा, आणि याच्यात ज्या टाकल्या होत्या आता ते आपण खोलून बघू. तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं होतं मी की सोयाबीनचं जर्मिनेशन किती टक्के पहा. साधारणपणे शंभर बिया, शंभर ते एकशे दहा बिया टाकल्या होत्या. पहा जर्मिनेट किती झाले. हा, काही काही तुटत देखील आहेत पहा. पहा. हा पहा. आणि काही कोंब इकून देखील आलेले आहेत पहा, आणि काही कोंब इकून देखील आले, आणि काही ह्या पहा. साधारणपणे आता ह्या बिया आपल्याला मोजायच्या. ह्या पहा, एक, दोन, इकडे तीन, इकडे चार, पाच, सहा, सात, काही काही झालेले नाहीत, त्याचे कोंब तुटलेले आहेत. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा, चौदा, ती एक पंधरा, हे पंधरा झाले. आणि याला चिटकलेला काही पहा. जवळजवळ तुम्हाला सगळ्यात मोजून जर दाखवायचे असले काही असे कोंब निघत सोळा, म्हणजे त्याचं अंकुर देखील उत्तम झालेलं आहे, मूळ देखील आली आहे. सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, अशा पद्धतीने हे जर्मिनेट झालेले आहे. साधारणपणे शंभर टाकल्या होत्या, शंभरचे शंभर टक्के उगवणूक क्षमता झालेली आहे याची बघ, शंभर टक्के उगवणूक झालेली आहे. म्हणजे हे बियाणं आपण नवीन खरेदी केलं होतं बियाणं, आणि नवीन खरेदी केलेल्या बियाण्याच्या साधारणपणे एकशे आठ टाकल्या होत्या, एकशे आठचे एकशे आठ आपल्याला जर्मिनेट झालेलं आहे. हे असं म्हणजे शंभर टक्के लागवड आपली ही यशस्वी झालेली आहे यावरून दिसते. साधारणपणे शंभर बिया देखील याच्या यश जर्मिनेट झालेलं आहे. काही बियांचे जे जर्मिनेशन आहे त्याला मुळी देखील आली पहा. आता आपण इथं पाहू शकता, याला मुळी देखील आली. ही जर काढली आपण इथून तर याची मुळी देखील तुम्हाला दिसलेली दिसते. शंभरचे शंभर टक्के बियाणं आहे. ह्या पहा, याला मुळी देखील आली. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर्मिनेटरला टाक टाकलं त्याच्यात. आता त्याचे जर फायदे जर म्हणलं, वर कॅमेरा घ्या जरा, कॅमेरा वर घ्या. त्याचे जर तुम्हाला फायदे जर सांगायचे असले जर्मिनेटरचे, तर जर्मिनेटरचे फायदे असे आहेत की सत्तर टक्के ते ऐंशी टक्के साधारणपणे आपल्याला मिळू शकतं. पण आम्ही शंभर बिया याच्यासाठी टाकल्या होत्या की शंभरचे शंभर बिया उगवतात का नाही याच्यासाठी आम्ही शंभर टक्के टाकले होते. म्हणजे शंभर बिया, त्या शंभरपैकी आम्हाला शंभर टक्के देखील निकाल याचा लागलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओची प्रतीक्षा करा. धन्यवाद. नमस्कार.